सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातील Dahiwadi येथील श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये श्री सिद्धनाथ सभासद सेवक परिवर्तन पॅनलने 13 जागा जिंकलेल्या आहेत. या पॅनलचे विजयी उमेदवार असे महादेव कदम, अर्जुन काळे, चंद्रकांत जगदाळे, बापू जाधव, राजेंद्र जाधव, विजय जाधव, दत्तात्रय देशमाने, नारायण विरकर, नंदाबाई दडस, पूनम पोळ, जयवंत रोकडे, बाबासाहेब विरकर, अरुण गोरे. विजयी उमेदवारांची त्यानंतर भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विजयी उमेदवारांचे सत्कारही करण्यात आला. कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करीत या मिरवणुकीमध्ये अनेक कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. तसेच आमदार जयकुमार गोरे भाऊ या विजयी मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत. ठिकठिकाणी विजयी उमेदवारांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. आपण चित्र पाहत आहात ते श्री सिद्धनाथ सभासद सेवक परिवर्तन पॅनलने 13ची 13 जागा जिंकलेल्या आहेत. सर्व विजयी उमेदवारांनी गुलालाच्या उधळणीत आणि उत्साहात सहभागी झालेले आहेत. Dahiwadi येथील मान तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या निवडणुकीची मतमोजणी सकाळीपासून सुरुवात होती. दुपारी 2च्या दरम्यान सर्व मतमोजणी झाली. मान तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते या मतमोजणीच्या ठिकाणी निकाल ऐकण्यासाठी आले होते. विशेष म्हणजे मान तालुक्याचं लक्ष या निकालाकडे लागून राहिले होते.